ज्या मुलीसाठी स्मृती मानधनाचा विश्वासघात ती मेरी डिकॉस्टा नेमकी कोण? पलाश मुच्छल कोणाशी चॅटिंग करायचा? भारतीय महिला क्रिकेट संघाची स्टार क्रिकेटर स्मृती मानधनाने तिचे लग्न पुढे ढकलले. संगीतकार दिग्दर्शक पलाश मुच्छल याच्याशी तिचे लग्न तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार होते. परंतु लग्नाच्या काही तास अगोदर स्मृतीच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आल्याने स्मृतीने स्वतःचे लग्न अनिश्चित काळासाठी पुढे ढकलले आहे. असे असताना आता स्मृतीला अंधारात ठेवून पलाश अन्य एका मुलीला तिच्याशी बोलत असल्याचा दावा केला जातोय. तसे काही स्क्रीनशॉट देखील सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. याच कारणामुळे पलाशने जिच्यासाठी स्मृती मानधनाचा कथितपणे विश्वासघात केला आहे ती मुलगी नेमकी कोण आहे असा सवाल उपस्थित केला जातो आहे. स्मृती मानधना आणि पलाश मुच्छल यांचे लग्न पुढे ढकलल्यानंतर अनेक दावे केले जात आहेत. सध्या स्मृतीच्या वडिलांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. असे असताना पलाशने स्मृतीचा विश्वासघात केला असा दावा केला जातोय. इकडे स्मृतीसोबत रिलेशनशिपमध्ये असताना तो दुसरीकडे मेरी डिकॉस्टा नावाच्या मुलीशी चॅटिंगच्या माध्यमातून बोलत होता असा दावा करणारे काही स्क्रीनशॉट सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. विशेष म्हणजे या स्क्रीनशॉटमध्ये पलाश त्या मुलीशी आमचे लाँग डिस्टन्स रिलेशनशिप असून स्मृतीसोबतचे माझे नाते जवळपास संपल्या जमा आहे असं या चॅटिंगमध्ये कथितपणे सांगताना दिसतोय. आणि विशेष म्हणजे पलाश मुच्छल या मेरी डिकॉस्टा नावाच्या मुलीला भेटायलाही बोलवत असल्याचं या कथित चॅटिंगमधून दिसतं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.